पाहूयात पुढची बातमी. पुण्यामधला गणेशोत्सव ढोल ताशाच्या वादनाशिवाय पूर्णच होत नाही. मात्र याच ढोल ताशा पथकामध्ये यंदा एक वेगळा प्रयोग आपल्याला बघायला मिळणार आहे. पुण्यामधल्या गणेशोत्सवामध्ये यंदा तृतीयपंथीयांचं ढोल ताशा पथक हे गाजवणार आहे. हे राज्यामधलंच नाही तर देशामधलं पहिलं तृतीयपंथी ढोल ताशा पथक आहे. शिखंडी असं ढोल ताशा पथकाचं नाव आहे आणि नादब्रह्म ढोल ताशा पथकाच्या सोबत त्यांचा जल्लोषात सध्या सराव सुद्धा सुरू झाला आहे.
गणेशोत्सव समाजातल्या प्रत्येक घटकाला एकत्र आणण्याचं काम करतं, प्रत्येकाला उत्सव साजरा करण्याची मुभा देतं. पुण्यात दरवर्षी मोठ्या जल्लोषात गणेशोत्सवात ढोल ताशा वादन आपल्याला पाहायला मिळतं. ढोल ताशा वादनाशिवाय गणेशोत्सव पूर्णच होत नाही. मात्र यंदा याच गणेशोत्सवातल्या याच ढोल ताशा पथकाने एक नवा प्रयोग केला आहे. तो प्रयोग आहे तृतीयपंथीयांच्या ढोल ताशा पथकाचा. राज्यातलंच नाही तर देशातलं पहिलं असं तृतीयपंथीयांसाठीचं असलेलं ढोल ताशा पथक पुण्यात पाहायला मिळतंय. आणि ज्यांना अनेक वर्षांपासूनची इच्छा होती की आपणही ढोल ताशा पथकात सहभागी व्हावं, गणेशोत्सवात सहभागी व्हावं, अशाच माझ्यासोबत आहेत ज्यांची ही कल्पना होती.
ज्यांचे विचार आपल्यासारखे आहेत, जे खरंच समाजासाठी काहीतरी करण्याची ताकद आहे, ज्यांना इच्छा आहे, त्या लोकांना आम्ही एकत्र करून हा पथक शिखंडी या नावाने पुण्यात चालू केलेला आहे.
यंदाच्या गणेशोत्सवात हा नवीन प्रयोग आपल्याला पाहायला मिळणार आहे. यांचं एवढंच म्हणणं आहे की आम्ही समाजात रुळायला तयार आहोत, मात्र समाजाने आम्हाला तेवढ्याच ताकदीनं स्वीकारावं आणि आम्हाला देखील याच समाजात एक महत्त्वाचं स्थान मिळावं. अर्थात यंदाच्या गणेशोत्सवात लक्ष्मी रोडवर हे सगळे आपल्याला वादन करताना पाहायला मिळणार आहेत आणि जल्लोष करताना देखील पाहायला मिळणार आहे. कॅमेरामन अमोल गवाळेसह शिवानी पांढरे, ABP Majha, Pune.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.